पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाच मोठे निर्णय घेतले. यामध्ये अठ्ठेचाळीस तासात सर्व पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्यास सक्ती केली गेली होती. यानंतर संपूर्ण देशभरात असणाऱ्या पाकिस्तानी लोकांची आकडेवारी समोर आली होती. महाराष्ट्रात तर पाच हजार तेवीस पाकिस्तानी सापडले, शिवाय एकशे सात जण बेपत्ता आहेत आणि महत्वाचं म्हणजे फक्त एक्कावन्न पाकिस्तान्यांकडे वैध व्हिसा आणि कागदपत्र आहेत. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये एक भयानक गोष्ट देखील समोर आली होती, ती म्हणजे भारतात तब्बल पाच लाख पाकिस्तानी मुली आहेत ज्यांनी भारतात येऊन लग्न केलंय आणि तेही अवैधरित्या, आणि त्या पाच लाख मुली भारतातच राहतात. यावरून या मुलींचा हेतू काय, एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली आहेत म्हणजे काहीतरी मोठं दहशतवाद्यांचं रॅकेट तर नसेल ना, अशी भीती आता प्रत्येक भारतीयाच्या मनात पसरली आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतल्यानंतर अनेक ठिकाणाहून कोणत्या जिल्ह्यात किती पाकिस्तानी आहेत याबद्दल माहिती मिळत आहे. पण यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे जे बीड काही महिन्यांपासून गुन्हेगारीत नंबर एक ला आलंय, ज्या जिल्ह्यातील गुन्हेगारी बघून अख्ख्या राज्यात संतापाची लाट पसरली होती, महत्वाचं म्हणजे त्याच बीडमध्ये एकही पाकिस्तानी नाहीये अशी माहिती स्वतः beed police अधीक्षक navneet kawat यांनी दिली आहे. पण या जिल्ह्यात दुसऱ्या देशातले गुन्हेगार नसून स्वतःच्याच जिल्ह्यातील गुन्हेगारी संपता संपेना असं बोललं जातंय. याबद्दल दिवसेंदिवस बातम्या वाढतच चालल्यात. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जेव्हा केंद्र सरकारने पाकिस्तानाविरुद्ध काही निर्णय घेतले तेव्हा भारतासह राज्यातील यंत्रणा ऍक्टिव्ह झाली आणि तेव्हा पहिल्यांदा धक्कादायक आकडा समोर आला तो जळगावमधूनच. महाराष्ट्रातील जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात एकूण तीनशे सत्तावीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचं समोर आलं. यामधील बारा नागरिकांनी भारतात राहण्यासाठी व्हिसा वाढवून देण्याची मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडे केली आहे अशी माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. आणि यानंतर नाशिकमध्ये सहा नागरिक पाकिस्तानचे आहेत असं आढळलं आणि विशेष म्हणजे या सहाच्या सहा पाकिस्तानी महिला आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देशातील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांसाठी जारी केलेले अठरा प्रकारचे व्हिसा सत्तावीस एप्रिल पासून रद्द करण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने यापूर्वी दिलेली मुदत संपल्यानंतर एकही पाकिस्तानी नागरिक देशात थांबू नये याची खातरजमा करण्याचे आदेश अमित शाह यांनी दिले आहेत. अमित शाह यांच्या आदेशानंतर महाराष्ट्रात संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली. राज्यातील अठ्ठेचाळीस शहरांमध्ये एकूण पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास आहेत अशी माहिती समोर आली. या समोर आलेल्या आकडेवारीनेच अख्ख्या राज्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पण जेव्हा आता प्रत्येक जिल्ह्यातून पाकिस्तानी लोक किती आहेत याबद्दल आकडे समोर येत असतानाच बीडमध्ये मात्र वेगळंच चित्र दिसतंय. बीड जिल्ह्यात अवैधरित्या वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांची तसेच बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती घेण्याचे काम पोलिसांनी हाती घेतलं होतं.
याच अनुषंगाने बीड पोलिसांनी जिल्ह्यात पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचे तपासल्यानंतर अद्याप एकही नागरिक आढळून आलेला नाहीये. अजूनही अवैधरित्या वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांचे आणि बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पण असं जरी असलं तरीही बीडमधील स्थानिक गुन्हेगार काही थांबण्याचं नाव घेईनात. गेल्या काही महिन्यांपासून बीडच्या गुन्हेगारीचे व्हिडिओ आपण बघतोयच. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने सुरू झालेल्या खळबळजनक घटनांची मालिका अजूनही सुरूच आहे. ही हत्या एवढी गंभीर झाली की त्या हत्येचे एवढे क्रूर फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर थेट मंत्री DhananjayMunde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. या घटनेनंतर गुन्हेगारी वाढत चालल्याचं लक्षात येताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर स्वतः बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतली. एवढंच नाही तर कोणताही गुन्हेगार वाचणार नाही असा इशारा अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात दिला. पण आता बीडमधली गुन्हेगारी काही संपण्याचं नावच घेईना. गेल्या काही दिवसात बीड जिल्ह्यात चोरट्यांचा धुमाकूळ वाढतोय. विशेषतः परळी मतदारसंघात जिथं माजी मंत्री आणि आमदार DhananjayMunde यांचा प्रभाव आहे तिथं चोरट्यांनी अक्षरशः कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान दिलंय असं म्हटलं जातंय. घरफोडी, वाहन चोरी, सर्रास रात्री घुसखोरी, खंडणी, अपहरण अशा अनेक घटना परळीत घडल्यात. शिवाय आता तर एक मोठा गैरप्रकार समोर आलाय. स्नेहनगर भागात गुंगीचं औषध देऊन गायींना चोरण्याचा धक्कादायक प्रकार चोरट्यांकडून करण्यात आलाय. रात्रीच्या वेळी चोरट्यांकडून गायींना खाण्यातून गुंगीचं औषध देऊन गायी पळवून नेण्याचा कट होता, पण नागरिकांच्या सतर्कतेने हा संपूर्ण प्रकार लक्षात आल्याने चुकीचं काही घडलं नाही. पण चार गायींना गुंगीचं औषध मात्र दिलं गेलं होतं. त्या गायींवर योग्य वेळी उपचार करण्यात आले. गायींना गुंगीचं औषध देऊन त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी असे आदेश pankaja mundeंनी दिले होते. या आणि अशा गोष्टींमुळे बाहेरच्या कोणत्या गुन्हेगारांमुळे नाही तर स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांमुळेच जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या सर्वावरूनच आता बऱ्याच चर्चा सुरू झाल्यात. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.